नमस्कार, मी गौतमी गोदावरी. पुष्प 59वे. दुसरा दिवस उजाडला. आज दिवसभर आईसाहेब भरभरून त्र्यंबक राजांशी बोलत होत्या. कालच्या प्रवचनाबद्दल सांगत होत्या. म्हणाल्या, प्रभू, आपण ज्या ज्या शक्तींनी विभूषित करून नैसर्गिक शक्तींना पृथ्वीवर पाठवले त्या त्या शक्ती आम्हाकडे असण्याचे कर्तृत्व हे आपले आहे, आमचे नव्हे. पण मानवाने ठरवले तर तो त्या शक्तींना किती उदात्त दृष्टिकोनातून पाहू शकतो आणि फक्त पाहतच नाही तर त्या शक्ती स्वकर्तृत्वाने अर्जितही करू शकतो. काल नाथा माझ्यासाठी अर्थात जलतत्वासाठी ज्या विशेषणांनी संबोधित होता, साकार, श्रुती, शक्ती, तृप्ती आदी, हे या मुलांचे कर्तृत्व आहे की यांच्याकडे हा दृष्टिकोन आहे. वास्तविक हे सर्व गुण नाथाकडे आहेतच, म्हणूनच तर द्वारकाधीश किंवा दत्तात्रेय आणि काल तर मीही त्याच्याकडे आकृष्ट झालो. प्रभू, मी आज पण प्रवचनास जाईन. महादेवांना काही हा निर्णय आवडला नाही, पण आपणास कोणी परवानगी विचारली नाही तर निर्णय कळवलेला आहे असा विचार करून त्यांनी तटस्थ राहणे पसंत केले आणि ठरल्याप्रमाणे आईसाहेब प्रवचनास दाखल झाल्या. आज आईसाहेब सगुण स्वरूपात येण्याऐवजी निर्गुण रूपात आल्या असत्या तर बरे झाले असते असे दत्तात्रेयांना वाटून गेले. आजही त्या कालच्याच जागी स्थानापन्न झाल्या. आज नाथ महाराजांनी अवधूतांच्या पाचव्या गुरुबद्दल, अग्नितत्वाबद्दल निरूपण करण्यास सुरुवात केली. ते अग्नीच्या स्वाहा शक्ती आणि स्वधा शक्तीविषयी बोलत होते, पण काही लोकांचे लक्ष मात्र फक्त आईसाहेबांकडेच होते. हे ध्यानी येताच आईसाहेबांनी त्यांच्या चित्तात प्रवेश करून ते काय करताहेत हे जाणले. ते लोक विचार करीत होते, ही नवीन बाई कोण, कोणाकडे पाहुणी तर नाही आली? आणि हा विचार बऱ्याच स्त्री पुरुषांच्या मनात आला होता, कारण गाव तसं लहानच होतं आणि अर्थातच आईसाहेब नजरेत भरण्यासारख्याच होत्या. काहींनी विचार केला, पाहू प्रवचनानंतर, तर काही कुटाळखोरांनी मात्र ही नक्की कोणाची कोण याचा छडा लावलाच पाहिजे असे पक्के ठरवले. अग्नीसारखेच तेजस्वी नाथ महाराज मात्र अग्नी उपासना सांगण्यात तल्लीन झाले होते आणि त्यांच्यावर जळणाऱ्या 3-4 कुटाळखोरांचे लक्ष मात्र या नवीन स्त्रीवर होते. प्रवचन संपताच सर्व स्त्री पुरुष महाराजांना नमस्कार करून बाहेर पडू लागले. आईसाहेबांनीही नाथांना नमस्कार करून त्या बाहेर पडल्या. तसे ते कुटाळखोरही एकमेकांना खाणाखुणा करून दबक्या पावलांनी त्यांच्या मागोमाग बाहेर पडले. आईसाहेबांनी दत्तात्रेयांना स्वतःबरोबर स्वगुण स्वरूपात न येण्याविषयी सुचवले आणि देऊळवाड्याला उजवीकडून वळसा घालून त्यांनी आपल्या पावलांची गती वाढवली.
तसे हे भामटे एकमेकास म्हणू लागले, अरे ही गंगेकुडे कुठे चालली आहे, इकडे ना घर ना दार. तोच दुसरा म्हणाला, आपल्याला पाठलाग केल्याशिवाय काय कळणार, चला झटपट. आणि जलाजवळ जाऊन आईसाहेब थांबल्या. त्यांनी या लोकांना चांगले जवळ येऊ दिले आणि मग जलात चालत चालत त्या जलाशी एकरूप झाल्या. अरे बापरे, हे काय पाहिले, पळा रे पळा करीत ही चांडाळ चौकडी पळत सुटली. त्यांना त्या वाळवंटात पळताही येत नव्हते, पायात पाय अडकत होते, मागे वळून एकदा पाहावे असेही वाटत होते, पण हिंमत होत नव्हती. कसे बसे ते गावात पोहोचले आणि एका घराच्या ओटीवर बसले. दमचाक तर झालेलीच होती. आपण पाहिले ते नक्की काय होते हाच विचार प्रत्येकाच्या मनात होता. आता स्वतःला सावरत ते एकमेकात हळू आवाजात बोलू लागले, ती बाई चांडाळीण होती का? दुसरा म्हणाला, कसं शक्य आहे, चांडाळ कधी प्रवचन ऐकण्यास येईल का? त्यावर तिसरा म्हणाला, मग काय कोणी देवी प्रवचनाला येण्या इतपत नाथ मोठा झालाय की काय? नक्की या बाईची आणि महाराजांची काहीतरी भानगड असावी आणि आपण तिचा पाठलाग केला म्हणून तिने जीव दिला असावा. चौथा मात्र डोळ्यात पाणी आणून म्हणाला, हे बाबा हो, आता बस करा ना. ते नाथ महाराज सत्कर्म करून दिवसेंदिवस मोठे होत आहेत आणि आपण मात्र त्यांची निंदा करून नरकाकडे निघालोय. आणि कोणाकडेही न पाहता त्याने त्याच्या घरची वाट धरली. धन्यवाद.